तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला महत्त्वाची माहिती, जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही सगळ्यात अगोदर मला फक्त एक लाईक करा, म्हणजे तुमच्या लाईकमुळे माझं आयुष्य पण बदलू शकतं मित्रांनो. त्यासाठी छोटीशी एक लाईक करा, वाटलंच तर सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो, पुढची माहिती सांगतो तुम्हाला. तब्बल 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र, मग त्यांचे पैसे सरकार परत घेणार का, याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतःच एक्स सोशल मीडिया हेडलाईनवरून ही आकडेवारी दिली आहे. आदिती यांना आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती गमावली आहे. यात काही लाभार्थी यापेक्षा जास्त लोकांचा लाभ घेत असल्याचे तर काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे निदर्शनास आले आहे. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून या 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26.34 लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल, असं आदिती तटकरे म्हणाले. शासनाची दिशाभूल करणे, चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल, असेही आदिती तटकरे म्हणाले. तर महाराष्ट्र सरकार येणं निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याद्वारे महिलांच्या खात्यात 1500 रुपये थेट जमा करण्यात आले. मात्र आता निवडणुकीनंतर काही निकषानुसार महिलांच्या पात्रतेचे छाननी करून काही महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरण्यात आलं. निवडणुकीच्या आधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्यापैकी बहुतांश महिलांना पैसे मिळाले. मात्र बहुतीय सरकार सत्तेचे पुन्हा आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करण्यात काही निकष ठरण्यात आले. हे निकष खालीलप्रमाणे आहे, जे तुम्हाला मी सांगतो. 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ देणार जाणार आहे. त्यासाठी सरकारनं आयकर विभागाकडून माहिती मागवली आहे. त्यानुसार अर्जांची छाननी होईल. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना असतील तर लाभ मिळणार नाही. एखादी लाभार्थी दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्या अर्जाबद्दल पुनर्विचार केला जाणार आहे. एकदा लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा फायदा घेत असेल तर त्याला या योजनेतून 1000 रुपये आधीच मिळतात. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना फक्त 500 रुपये देऊन 1500 रुपयांचा फरक भरून काढला जाईल. नंबर 3, चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. त्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाणार आहे. अशा महिला लाभ घेतील असतील तर त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही. नंबर 4, आधार कार्डवर नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं अशा अर्जांची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. तसेच केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर आधारची eKYC सुद्धा केली जाणार आहे. नंबर 5, विवाहानंतर परराज्य केलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल तर अशा अर्जांची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला बरेच काही अजून पुढल्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.